तुम्ही खोटं का बोलला आंबेडकर समाजाशी? त्यांचा निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी संपूर्ण आंबेडकर समाज इथं जमलेला आहे.
एकाला नाराज करायचं, एकाला खुश करायचं, मग ही कुठली तर भूमिका ही चुकती.
खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयावरती आंबेडकरी समाजाने मोर्चा जो आहे तो काढलेला आहे. नेमका कशासाठी हा मोर्चा काढलेला आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. का मोर्चा काढलेला आहे या ठिकाणी?
पुण्यामध्ये मंगळवार पेठ एरिया आहे. या मंगळवार पेठमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आहे. भवनच्या बाजूला 8900 चौरस मीटर जागा आहे. ती जागा भवनला मिळावी, भवनचं विस्तारीकरण व्हावं असं तमाम पुणे जिल्ह्यातील आंबेडकर समाजाची मागणी आहे. मुरली मोहोळ आंबेडकर समाजाने 15 ऑगस्टला पुणे स्टेशनला मोर्चा काढला होता, ती आंदोलन केलं होतं. मुरली मोहोळांनी फोनद्वारे सांगितलं होतं आंबेडकर समाजाला की तुमची भवनची जागा तुम्हाला देऊ, परंतु अजूनपर्यंत भवनला जागा मिळाली नाही. तर निषेधार्थ आम्ही मुरली मोहोळांना जबाब विचारला आलेलो आहे. तुम्ही बोलला होता की जागा देऊ, अजून जागा भेटली का नाही? तुम्ही खोटं का बोलला आंबेडकर समाजाशी? त्यांचा निषेध करण्यासाठी, धिक्कार करण्यासाठी संपूर्ण आंबेडकर समाज इथं जमलेला आहे.
काय सांगितलं होतं मोहोळांनी त्यावेळेस आणि काय आश्वासन दिलं होतं?
त्यांनी म्हटलं होतं की आंबेडकर विस्तार भवन लवकर लवकर आम्ही तुम्हाला जाहीर करून देतो आणि बिल्डरचं सर्व जो घेतलेला ते पाठिंबा आम्ही सर्व माघार करून घेऊ. आणि तुम्हाला मुरलीधर मोहोळनी सांगितलं होते की जागा लवकर लवकर तुम्हाला घेऊन देतो म्हटलं होतं, लेकिन आम्हाला आंबेडकर विस्तार भवन अजूनपर्यंत काही झालं नाही आणि काय त्यांनी डिक्लेअर केलं नाही. आज तुम्ही बघितलं असेल जैन मंदिराची जागा त्यांनी जाहीर करण्यात आलेली आहे. आंबेडकर विस्तार भवन काय जाहीर नाही करत. दोन भूमिका काय करायला लागले, एकाला नाराज करायचं, एकाला खुश करायचं, मग ही कुठली तर भूमिका ही चुकती की आज आम्ही ज्या मुरलीधर मोहोळनी जो आदेश दिला होता, ज्या आंदोलनच्या टायमीला, जो 15 ऑगस्टच्या टायमीला तुम्ही बघितलं असेल सर्व आंबेडकर चळवळ आणि सर्व समाज जुडलेला होता एकजुटीने. आणि त्या टायमीला मोहोळनी फोन द्वारे सर्वांना सांगितलं होतं की तुम्हाला जाहीर आम्ही भवन बांधून देऊ आणि भवन तुमच्या ताब्यात देऊ म्हणून म्हटलं होतं. त्या टायमीला हे आम्ही त्यांना जबाब विचारण्यासाठी आलेलो आहे. काय झालं तुमचा जबाब? आम्हाला काय अजूनपर्यंत आश्वासन दिलं नाही.
जागेचं काय नेमकं प्रकरण आहे? काय सांस्कृतिक भवनाची जी जागा आहे त्या ठिकाणी काय नेमकं वाद सुरू आहे? कशासाठी ती जागा त्या जागेचं विस्तारीकरण कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
मालधक्का पुण्यात मालधक्का 405 सर्वे नंबर देता 8700 अशी जी जागा आहे ती पूर्वकालीन मुख्यमंत्री यांनी ही स्मारकासाठी जागा दिलेली होती. स्मारकासाठी जागा दिलेली असताना ही जागा अचानक ही जागा एका आरक्षण उठून एका कंपनीला देण्यात आलेली आहे.
NG venture या कंपनीला देण्यात आलेली आहे. सगळे कायदे नियम धाब्यावर बसून एका 25 दिवसात त्यांनी ते सगळा करार व्यवहार रद्द हे केलेला आहे आणि ती जागा NG venture कंपनीला देण्यात आलेली आहे. ती जागा आंबेडकर समाजाला बाबासाहेबांच्या स्मारकासाठी दिलेली जागा ही अचानक त्यांना दिलेली आहे. आमचं असंच म्हणणं आहे की ही जागा, या जागेवरती बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारकच व्हावं अशी आमची इच्छा आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून पाहतोय की महारवतनाच्या जागेचा सुद्धा सध्या प्रश्न जो आहे तो ऐरणीवरती होता. तिथे सुद्धा महार समुदायाची फसवणूक झाल्याचा आरोप त्यांच्याकडे केला जात होता आणि आता सुद्धा आंबेडकरी या भवनाच्या विस्तारीकरणाचा देखील मुद्दा आता तुम्ही उचलून काढलेला आहे. नेमकं काय मागणी आहे तुमच्या आता?
आमची मागणी अशी आहे की आचारसंहिता लागण्याच्या पहिली मुरलीधर मोहोळ यांनी तो अध्यादेश आमच्या हातामध्ये आणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जवळ जो आम्ही धरणं आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी येऊन बाबासाहेब आंबेडकर यांना नतमस्तक होऊन त्यांच्या पुतळ्याला हार घालून तो अध्यादेश आदेश आमच्या हातामध्ये द्यावा, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन चालूच ठेवणार आहे.
काय मागणी आहे तुमची?
सांग.
ताई, काय मागणी आहे तुमची एकंदरीत?
जे काही विस्तरीकरण बाबासाहेब आंबेडकरांचा विस्तरण्याचा जो प्रश्न आहे आणि मावळांनी जो काही शब्द दिला होता तो शब्द त्यांनी पाळलेला नाहीये.
हा, बोला बोला.
7 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी निर्णय द्यायचं ठरवलं होतं, परंतु अद्यापही ते निर्णय त्यांनी दिलेला नाहीये.
फसवणूक केली.
त्यामुळे आमची फसवणूक झाली आहे. आंबेडकरवादी समाजाची फसवणूक त्यांनी केलेली आहे. तर त्यांनी लवकरात लवकर याच्यावरती ऍक्शन घ्यावी हीच आमची विनंती आहे.
जे त्यांनी आश्वासन दिलं आहे ते त्यांनी पूर्ण करावं, नाही तर त्यांच्या सभा वगैरे होऊ देणार नाही. आम्ही काहीतरी अजून करू.
या ठिकाणी आपण पाहतोय की आंबेडकरी समुदाय जे आहे ते आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी भवन आहे त्या भवनच्या कृती समितीचे हे सगळे कार्यकर्ते आपण पाहतोय की रस्त्यावरती उतरलेले आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुरलीधर मोहोळ यांचं कार्यालय आहे आणि याच कार्यालयासमोर हे सगळे आंदोलक जे आहेत ते आक्रमक पद्धतीने या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि आपल्या मागण्यांसाठी जे आहे ते आंदोलन करतायत. मुरलीधर मोहोळांनी काही दिवसांपूर्वी जे आंदोलन झालं होतं त्या ठिकाणी येऊन किंवा यांच्याशी बोलून या सगळ्या संदर्भामध्ये 7 दिवसांमध्ये मार्ग काढू असा सगळा शब्द जो आहे तो मोहोळांनी दिला होता. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई जी आहे ती झाली नाही किंवा कुठलाही आदेश जो आहे तो मोहोळांकडून आले नाही आणि त्यामुळे आंबेडकरी समाज जो आहे तो त्यांच्यावरती नाराज झालाय आणि त्याचा जबाब विचारण्यासाठी आज त्यांच्या कार्यालयावरती हा धडक मोर्चा जो आहे तो आंबेडकरी समुदायाकडून काढण्यात येतोय. त्यामुळे आगामी काळात मोहोळ यांची या सगळ्या संदर्भात काय प्रतिक्रिया असणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.